विदुराचा त्याग, धर्मासाठी जगणारा राजपुरुष. ही कथा आहे त्या विलक्षण राजपुरुषाची, जो राजवंशात जन्माला आला, पण ज्याच्या मनात कधीच सत्तेची लालसा नव्हती, संपत्तीचा मोह नव्हता. तो होता विदुर. विदुर हे फक्त हस्तिनापूरचे मंत्री नव्हते, ते त्या काळातील नैतिकतेचे जिवंत प्रतीक होते. राजसिंहासनाच्या जवळ असूनही त्यांनी त्याकडे कधीही डोळे लावले नाहीत. त्यांची दृष्टी नेहमीच एका वेगळ्या उद्देशावर केंद्रित होती, धर्म. त्यांना ठाऊक होतं की सत्ता ही क्षणभंगूर आहे, पण धर्म अमर आहे. जिथे इतर दरबारी राजकीय खेळी आखत होते, तिथे विदुर शांतपणे विचारमंथन करत होते. कोणता निर्णय न्यायी आहे, कोणता निर्णय जनतेच्या हिताचा आहे. त्यांच्या वागण्यात लोभाचा लवलेश नव्हता आणि त्यांच्या शब्दात नेहमीच विवेक आणि करुणा दिसायची. ते प्रत्येक निर्णय घेताना स्वतःला विचारायचे, यामुळे धर्म टिकेल का? याच कारणामुळे संपूर्ण राजदरबार त्यांचा आदर करत असे आणि पांडव कौरव दोघेही त्यांच्याकडे सल्ल्यासाठी येत. विदुर हे फक्त एक मंत्री नव्हते, तर एक धर्माचे संरक्षक होते, ज्यांनी आपले संपूर्ण जीवन न्याय, सत्य आणि कर्तव्य यांना अर्पण केले. त्यांच्या प्रत्येक कृतीत एक संदेश होता, सत्ता नाही, धर्म जपा. विदुराचा जन्म हा महाभारतातील एक अत्यंत विलक्षण आणि महत्त्वपूर्ण प्रसंग मानला जातो. राजा विचित्रवीर्याच्या अकाली मृत्यूनंतर हस्तिनापूरचा वंश पुढे नेण्यासाठी नियोग पद्धतीचा अवलंब करण्यात आला. महर्षी व्यासांना बोलावण्यात आलं, कारण त्यांच्यात दिव्य तेज, ज्ञान आणि तपशक्ती होती. सर्वप्रथम व्यास अंबिकेकडे गेले, पण व्यासांचे ज्वलंत तेज पाहून ती घाबरली आणि डोळे मिटून बसली. परिणामी तिच्या गर्भातून धृतराष्ट्र जन्मला, जो जन्मजात आंधळा होता. नंतर व्यास अंबालिकेकडे गेले, पण तीही भयभीत झाली. तिचा चेहरा पांढरा फटक पडला. त्यामुळे तिच्या गर्भातून पांडू जन्मला, जो शारीरिकदृष्ट्या दुर्बल होता. दरबारात चिंता पसरली होती. एक आंधळा आणि एक दुर्बल पुत्र हे राज्याचे वारस कसे बनतील? तेव्हा महर्षी व्यास पुन्हा बोलावले गेले आणि यावेळी अंबिके अंबालिकेने भीतीमुळे जाणं टाळलं. त्याऐवजी त्यांची दासी निर्भयपणे व्यासांसमोर उभी राहिली. तिच्या मनात ना भीती होती ना संकोच, फक्त समर्पण आणि आदर होता. त्या दासीच्या गर्भातून जन्म झाला विदुरांचा, जे शरीराने बलवान, बुद्धीने प्रखर आणि नीतिमत्तेने अद्वितीय होते. जरी ते दासी पुत्र होते, तरी त्यांच्या तेजस्वी बुद्धिमत्ता आणि धर्मनिष्ठ स्वभावामुळे त्यांनी संपूर्ण राजवंशाला आपल्या पराक्रमाने आणि नीतीने प्रभावित केलं. विदुराने लहानपणापासूनच वेद, उपनिषद, नीतिशास्त्र आणि राजधर्म यांचा सखोल अभ्यास केला होता. त्यांची बुद्धी अत्यंत तीव्र होती आणि स्मरणशक्ती विलक्षण प्रखर होती. अगदी लहान वयातच ते जटिल शास्त्रार्थ समजून घेत आणि त्यावर तर्कशुद्ध चर्चा करू शकत. राजदरबारातील वरिष्ठ मंत्र्यांनाही ते आपल्या स्पष्ट विचारशक्ती आणि तर्कबुद्धीने पराभूत करत. त्यांची न्यायबुद्धी इतकी निःपक्षपाती होती की स्वतः भीष्मांसारख्या अनुभवी राजपुरुषांनाही त्यांच्या क्षमतेचा आदर वाटत असे. म्हणूनच भीष्मांनी त्यांना लवकरच हस्तिनापूरचा राजसल्लागार नेमले. राजसल्लागार झाल्यानंतर विदुरांनी प्रशासनात अनेक सुधारणा घडवून आणल्या, करव्यवस्था अधिक न्याय्य केली, प्रजेच्या तक्रारी ऐकण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था निर्माण केली आणि भ्रष्टाचाराविरुद्ध कठोर नियम लागू केले. ते नेहमीच राजकारणात धर्म आणि नैतिकतेला सर्वोच्च मानत. त्यांचे निर्णय नेहमी तटस्थ, समतोल आणि सत्याधिष्ठित असत. म्हणूनच संपूर्ण दरबार त्यांना एक निर्भय, न्यायप्रिय आणि धर्मनिष्ठ मंत्री म्हणून मान देत असे. हस्तिनापूरच्या दरबारात त्या काळी एक विलक्षण स्थिती निर्माण झाली होती. धृतराष्ट्र जन्मतः आंधळा असल्याने त्याच्यावर राज्यकारभार सोपवणे धोक्याचं वाटत होतं, तर पांडू शारीरिकदृष्ट्या दुर्बल असल्यामुळे त्याचीही क्षमता शंका घेण्यात येत होती. दरबारी गोंधळले होते आणि भीष्मांसारखे अनुभवी राजपुरुष सुद्धा गंभीर विचारमंथन करत होते. अशा वेळी अनेकांनी एकच नाव सुचवलं, विदुर. त्यांची बुद्धिमत्ता, नीतिमत्ता आणि प्रशासन कौशल्य सर्वांना ठाऊक होतं. दरबारात कुजबुज सुरू होती. विदुर हा सर्वात योग्य उमेदवार आहे, तोच हस्तिनापूरचा राजा व्हावा. संपूर्ण सभा त्यांच्या उत्तराची वाट पाहत होती. विदुर शांतपणे उभे राहिले आणि अत्यंत नम्रतेने म्हणाले, मी दासी पुत्र आहे. राजसिंहासन माझा अधिकार नाही. माझं खरं कर्तव्य आहे धर्माचं रक्षण करणं. सत्ता ही क्षणभंगूर असते, पण धर्म चिरंतन असतो. हे ऐकून दरबार स्तब्ध झाला. जिथे इतर सर्वजण सत्तेसाठी स्पर्धा करत होते, तिथे विदुरांनी सत्ता नाकारली आणि धर्माला सर्वोच्च मान दिला. त्यांच्या या त्यागाने संपूर्ण सभेला आदर्श दाखवला की सत्यनिष्ठा आणि कर्तव्यभावना हीच खरी राजसत्ता आहे, पद नव्हे. त्या क्षणापासून विदुर फक्त मंत्री नव्हते, ते हस्तिनापूरचे धर्मसंरक्षक म्हणून ओळखले जाऊ लागले. पांडव आणि कौरव लहानपणापासूनच एकत्र वाढले.
पण त्यांच्या नात्यात कायमच स्पर्धा आणि असूया दाटून राहिली होती. दुर्योधनाला पांडवांचे अस्तित्वच सहन होत नव्हते. तो नेहमी त्यांना हटवण्यासाठी कारस्थान रचत असे. विषप्रयोग, अपमान, कटकारस्थान या सर्वांत पांडवांचे एकमेव खरे संरक्षक होते विदुर. विदुर नेहमीच पांडवांच्या कल्याणाची काळजी घेत. जेव्हा दुर्योधनाने लाक्षागृहात पांडवांना जाळून मारण्याचा कपटी कट रचला, तेव्हा विदुरांनी त्याच्या योजनांची चाहूल घेतली. ते गुप्तपणे पांडवांपर्यंत पोहोचले आणि त्यांना सावध केलं, ही जागा धोकादायक आहे, सावध रहा. येथे एक गुप्त बोगदा आहे, त्याचा वापर करून बाहेर पडा. विदुरांच्या या इशाऱ्यामुळेच पांडव वेळेवर पळून जाऊ शकले आणि त्यांचे प्राण वाचले. नंतर वनवासात गेलेल्या पांडवांना विदुरांनी सतत नैतिक आधार दिला. ते हस्तिनापुरात बसूनही सतत त्यांच्या बातम्या घेत आणि गुप्तपणे मदत पाठवत. त्यांना ठाऊक होतं की पांडव हे धर्माच्या मार्गावर आहेत आणि त्यांचा नाश झाला तर धर्मच कोसळेल. म्हणूनच विदुरांनी स्वतःचं स्थान, पद आणि सुरक्षितता धोक्यात घालूनही पांडवांचे संरक्षण केलं, कारण त्यांच्या दृष्टीने नात्यांपेक्षा धर्म अधिक महत्त्वाचा होता. हस्तिनापूरच्या द्यूत सभेत त्या दिवशी वातावरण ताणलेलं होतं. शकुनीच्या कपटी डावांनी युधिष्ठिर एकामागून एक आपली संपत्ती, राज्य, भाऊ आणि स्वतःलाही गमावून बसले. सभा स्तब्ध झाली होती. कोणालाही काही बोलायचं धाडस होत नव्हतं. तेव्हा शकुनीने सर्व मर्यादा ओलांडत द्रौपदीलाही पणाला लावण्यास भाग पाडलं. दुर्योधनाच्या आज्ञेवर द्रौपदीला केसांनी ओढत सभेत आणलं गेलं. तिचे वस्त्र फाटलेले, तिच्या डोळ्यात अश्रू आणि संपूर्ण सभा मात्र शांत. तेव्हा अचानक एक आवाज गडगडला. तो होता विदुरांचा. ते संतापाने थरथरत उभे राहिले आणि दुर्योधनाला उद्देशून ओरडले, हे अधर्म आहे. एका स्त्रीचा असा अपमान धर्मराज्यात कधीही सहन केला जाऊ शकत नाही. धर्म सांगतो स्त्री ही पूज्य आहे, वस्तू नव्हे. तिच्यावर अन्याय झाला आणि आपण गप्प राहिलो तर आपलंही अधपतन निश्चित आहे. पण सत्तेच्या गर्वात बुडालेल्या दुर्योधनाने आणि कपटी शकुनीने त्यांचा आवाज दुर्लक्षित केला. सभेतील इतरही भयभीत होऊन मौन बाळगले. विदुरांच्या मनात मात्र तीव्र वेदना उसळली. धर्माचा आवाज त्यांनी दिला होता, पण सत्तेच्या गदारोळात तो हरवून गेला होता. त्यांना उमगलं, जेव्हा धर्म मौन राहतो तेव्हा अधर्माला खोखावण्यासाठी फक्त एक क्षण पुरतो. कुरुक्षेत्राच्या युद्धाची सावली संपूर्ण आर्यावर्तावर पसरत होती. दोन्ही बाजूंची सैन्ये रणसज्ज होत होती. रणगर्जना आकाशात घुमत होती. त्या गोंधळात विदुर मात्र शांत उभे होते, जणू वादळात उभा असलेला दीपस्तंभ.
धृतराष्ट्राने त्यांच्या मनातले जाणून घेण्यासाठी विचारले, विदुरा, तू कोणाच्या बाजूने उभा राहशील? माझ्या मुलांच्या की पांडवांच्या? विदुरांनी शांत पण अढळ नजरेने उत्तर दिलं, महाराज, मी कोणाच्याही रक्ताच्या नात्याच्या किंवा सत्तेच्या बाजूने नाही. मी केवळ धर्माच्या बाजूने आहे. जिथे धर्म आहे तिथेच माझं मन आहे. पक्ष घेणं हे माझं कार्य नाही. सत्य सांगणं हेच माझं कर्तव्य आहे. त्यांना माहीत होतं युद्धात दोन्ही बाजूंचं रक्त सांडणार आणि त्या रक्तात धर्माचीही उधळण होणार. म्हणून त्यांनी रणभूमीवर सहभागी होण्यास नकार दिला. त्यांनी हस्तिनापूरचा राजवाडा, वैभव, सत्ता हे सर्व सोडून तीर्थयात्रेला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या डोळ्यात दुःख होतं, पण मनात समाधान, कारण ते जाणत होते की धर्माचं रक्षण कधी तलवारीने होत नाही, तर निस्पृहतेने आणि सत्याने होतं. युद्ध जिंकेल कोण हे महत्वाचं नव्हतं, पण धर्म जिवंत राहणं आवश्यक होतं आणि विदुरांनी तोच धर्म जिवंत ठेवण्याचं व्रत घेतलं. युद्धानंतर संपूर्ण कुरुवंशाचा नाश झालेला पाहून विदुरांच्या मनात गहन विरक्ती निर्माण झाली. त्यांनी धृतराष्ट्र, गांधारी आणि कुंती यांना संसाराचे मोहबंधन सोडून वनवास घेण्याचा सल्ला दिला. त्यावेळी त्यांनी युधिष्ठिराला मार्गदर्शन करताना विदुरनीती सांगितली, राजाने नेहमी धर्माचा आधार घ्यावा, लोभ, राग व द्वेष यांचा त्याग करावा आणि स्वतःच्या मनावर विजय मिळवावा. ही शिकवण युधिष्ठिराच्या राज्यकारभाराला आधारभूत ठरली. शेवटी विदुरांनी वनात ध्यानस्थ होऊन उपवासाने शरीरत्याग केला. शांत, समाधानी आणि धर्मनिष्ठ अवस्थेत जणू आत्म्याने देहाच्या बंधनातून मुक्ती मिळवली. विदुरांनी आयुष्यभर सत्ता, संपत्ती आणि लोभ यांचा त्याग करून धर्माचा मार्ग निवडला. जिथे इतर राजे सत्तेसाठी लढले, तेथे त्यांनी सत्याचा मार्ग धरला. त्यांचे जीवन शिकवते की सत्ता क्षणिक असते, पण धर्म अमर असतो आणि तोच माणसाला खऱ्या अर्थाने महान बनवतो. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.